त्याच्यात तुम्ही सगळ्या महाराष्ट्राने नाही देशाने बघितलं की ज्या पद्धतीने ती केस हँडल केली. त्यानंतर रोज तुमच्या सगळ्या चॅनल्सवर आणि वर्तमानपत्रात महिलांवरचे अत्याचार हे रोजच वाढतायत, रोज टीव्हीवर येत आहेत. याचा अर्थ हाच होतो की ज्या वर्दीचा मान सन्मान आपण सगळ्यांनी जन्मापासून केलाय. महाराष्ट्राचे पोलीस हा आपला सार्थ अभिमान आहे. देशामध्ये जेव्हा आम्ही पार्लमेंटमध्ये भाषण करतो तेव्हा देशातलं सगळ्यात चांगली पोलीस कुठे असतील तर ते तुमच्या आणि माझ्या महाराष्ट्रात आहेत, हे आम्ही अभिमानाने म्हणतो. मग आज या यंत्रणेला झालंयच काय? पोलीस तर तेच आहेत, पोलीस चांगलेच आहेत, प्रॉब्लेम आहे मंत्रालयामध्ये. त्या प्रॉब्लेम मंत्रालयात असल्यामुळे पुण्यामध्ये हिट अँड रनची केस होते, पोर्शची गाडी येते, लोकांना उडवून जाते, त्यांचा रक्ताचा सॅम्पल बदलला जातं, अशा सगळ्या गलिच्छ घटना. त्यानंतर ससूनमध्ये एक ड्रग डीलरला ठेवलं जातं, तो रात्री तिथून गायब होतो, पार्ट्या करतो. हे काय सुसंस्कृत महाराष्ट्रात शोभणार आहे का प्रशासनाला शोभणार सारखं आहे? आणि काल बापदेव घाटात जी घटना झाली ती भयानक घटना आहे. माझं पोलिसांशी बोलणंही झालेलं आहे, त्याची सगळी माहितीही मी घेतलेली आहे. पण नुसती माहिती घेऊन प्रश्न सुटत नाही आणि एन्काउंटर करूनही प्रश्न सुटत नाही ना. या राज्याचे गृहमंत्री, माझ्या देवेंद्रजींकडून फार अपेक्षा होती. अरे विरोधक असला तरी काय झालं, तो दिलदार आणि चांगला असावा, कारण एका सशक्त लोकशाहीमध्ये विरोधक हा असलाच पाहिजे. आणि अशा देवेंद्रजी जे या राज्याचे गृहमंत्री आहेत, त्यांचे बंदूक हातात घेतलेले पोस्टर जेव्हा बघतो तेव्हा एक आई म्हणून, एक नागरिक म्हणून आणि एक लोकप्रतिनिधी म्हणून प्रचंड अस्वस्थता मला वाटते. तुम्हाला चालेल तुमचा गृहमंत्री बंदूक घेऊन पोस्टरवर करतोय आणि काय म्हणतोय बदलापूर? अहो बदलापूर हे मिर्झापूर सारखी टीव्ही सिरियल नाही, हे वास्तव आहे. ते या राज्याच्या लेखी आहेत, महाराष्ट्राच्या लेखी आहेत, भारताच्या लेखी आहेत. आणि या लेखींच्या बद्दल तुम्ही पोस्टरबाजी करल्या, लाज वाटली पाहिजे या सरकारला. आणि रोज घटना होतात, याचा अर्थ ही भीतीच राहिली नाहीये त्या वर्दीची कुणाला. रोज उठतात आणि असे वाह्यात गोष्टी होतात आणि याला जबाबदार अर्थातच पोलीस यंत्रणा नाहीये, त्याचं नेतृत्व करणारे गृहमंत्री आहेत. त्यामुळे गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे की रोज या घटना होत आहेत. आणि त्याच्याबद्दल राजीनामा मी का मागतेय, कारण का वेळेवर ऍक्शन होत नाही. का नाही एखादी घटना अशी गलिच्छ घटना एक तर होई नाही आणि झालीच तर FIR वेळेत करा, फास्ट ट्रॅक कोर्टमधून न्याय मिळवा आणि चौकामध्ये त्या व्यक्तीला आपल्या सगळ्यांच्या समोर फाशी दिली पाहिजे, हे आम्ही सारखीच मागणी करतोय.
एन्काउंटर करून सुटला का प्रश्न? आणि एन्काउंटर केलं आणि त्याची पोस्टरबाजी करता तुम्ही, हे तुमचं गलिच्छ राजकारण आहे. एका मुलीवर अन्याय होतो त्याच्यावर तुम्ही घाणेरडं राजकारण करून एकामेकाचे पोस्टर वॉर करता की क्रेडिट कुणाला गेलं? शी शी, हे मी कधी अनुभवही नाही, कुठल्या राज्यात पाहिलेलंही नाही. आणि हा छत्रपतींचा महाराष्ट्र, शाहू फुले आंबेडकरांच्या सुसंस्कृत महाराष्ट्रात, कैलासवासी यशवंतराव चव्हाणांच्या महाराष्ट्रात हे दिवस आपल्याला बघायला लागतायत. हे अतिशय दुर्दैवी आहे. या सरकारचा, या ट्रिपल इंजिन खोके सरकारचा मी जाहीर निषेध करते. आणि महाराष्ट्राच्या गृहमंत्री हे महिला सुरक्षिततामध्ये पूर्णपणे अयशस्वी झाल्याबद्दल त्यांनी नैतिक जबाबदारी म्हणून राजीनामा द्यावा, अशी एक महिला म्हणून, नागरिक म्हणून आणि लोकप्रतिनिधी म्हणून मी मागणी करते.
ताई, हर्षवर्धन पाटलांनी तुतारी हातात घेण्याचा निर्णय घेतला.
हर्षवर्धन भाऊंचे आणि आमचे 6 दशकाचे कौटुंबिक संबंध आहेत आणि जेव्हा ते भारतीय जनता पक्षात होते तेव्हाही आमचे कौटुंबिक संबंध हे दोन्ही बाजूनी, दोन्ही कुटुंबांनी म्हणजे पाटील आणि पवार कुटुंबांनी 10 वर्ष आम्ही ते जपलेले आहेत. भाऊ आज परत घरी येत आहेत ह्याचा मनापासून आनंद आणि समाधान आहे. काँग्रेसमध्येही होते तेव्हा आम्ही एकत्र अनेक वर्ष अतिशय प्रेमाने, विश्वासाच्या नात्याने काम केलेलं आहे. ठीक आहे, काही कारणामुळे काही दुरावा आला मध्ये, पण तो मनाचा दुरावा कधीच नव्हता, तो राजकीय दुरावा होता. कौटुंबिक संबंध आमचे, तुम्ही मागच्याच आठवड्यातलं माझं स्टेटमेंट काढा किंवा माझ्या इलेक्शन मधलंही काढा, हर्षवर्धन भाऊ आणि त्यांच्या कुटुंबाबद्दल माझ्या मनात मी जेव्हापासून जन्माला आले तेव्हा प्रेम आणि आदर कालही होता, आजही आहे आणि उद्याही राहील.
काही पण स्थानिक.